हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजचा व्लॉग खूप स्टार्ट उशिरा केला, कारण की कारण की कारण नाही माहिती, पण उशिरा केला. तर बघा, आज माझे सासू सासरे उद्या उद्या म्हणजे उद्या पहाटे सगळे देव काशी अयोध्या वगैरे जाणार आहेत. मग म्हटलं त्यांच्यासाठी असं मस्त चिवडा वगैरे शेंगदाण्याच्या पोळ्या करून द्यावा. तर अर्धी तयारी झाली आणि एवढं गरम होते म्हणून येऊन बसले पंख्याखाली, शेंगदाणे वगैरे भाजले आणि मग झाली अर्धी तयारी. तर चला तुम्हाला दाखवते, म्हणजे त्यांची पा चार वाजता ट्रेन आहे ना पहाटे, मग आताच करून ठेवलेलं बरं. तर चला बघूया, मी तुम्हाला दाखवते काय काय बनवते. इकडे बघा, मी असा मस्त इकडे मुरमुरेचा चिवडा असा चिवडा देणारे बनवून त्याच्यासाठी तयारी केली इकडे. आणि शेंगदाण्याच्या पोळ्यासाठी. आणि हे बघा, हे नमक आहे ना, मी यूज नाही केलं, देवाला चालले तर ते डब्यामधलं भरणीमधलं नाही का चिकनचा वगैरे हात लागलेला असतो ना, त्याच्यामुळं मग दुसरं म्हटलं पॅकेटातलं घेतलं. बघा असं तयारी केली चिवड्याची. इकडे ते तेल ठेवलं आहे मी, ह्याच्यामध्ये शेंगदाणे भाजत ठेव घेतले होते शेंगदाणे पोळ्याला, तर त्याचं काळं काळं राहिले. तर चला मी असं मस्त असं चिवडा बनवते. तर कांदा वगैरे शेंगदाणे तळून घेते आहे ना मस्त असा. इकडे चिवडा बनवणार आहे. प्रवासामध्ये खाय ना असं हे सुक्कं सुक्कं खातात आणि आमचे सासू सासरे बाहेरचं नाहीत खात, त्यांना बिलकुल नाही आवडत बाहेरचं, म्हणून म्हटलं चला बनवून द्यावं. तर चला मी इकडं कांदा परतायला मोठ्या गॅसवर असं एकदम करम कुरम व्हायला पाहिजे तोपर्यंत उद्या. आणि हे बघा इकडे असे मस्त शेंगदाणे भाजलेत, शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या त्याच्यासाठी. बघा असे मस्त थंड करायला ठेवलेत, अजून गूळ काढून मग हे असं बारीक करून घ्यायचं. तर चला आपण इकडे अशी मस्त बघा इकडे रात जेवणासाठी भात घातलाय. तर आज दुपारी आमच्या सासूने पुरणपोळ्या बनवल्या होत्या, मी उद्या नाही आहे म्हणून पोरांना खायला घालून जाते. आमच्या हातच्या पोळ्या आम्हाला म्हणजे आमच्या घरच्यांना नाही आवडत. बघा तर आमटी आहे फक्त, मग इकडं भात घातलाय, आता चिवडा आणि शेंगदाण्याच्या पोळ्या करणार आहे. तर चला मी तुम्हाला सगळं झाल्यावर फायनल दाखवते. हे बघा इकडे झालेला आहे आपला असा चिवडा मस्त मस्त रेडी. तर बघा ते आयुष्यपत सांडला <laughs> सांडला खाली, तर तुम्हाला दाखवायचं नाही सांडलाय. बघा इकडे चिवडा झालाय तयार. तर असं का दिसतंय नाही का, छान केलंय मी बरं का. हे बघा असं ह्याच्यामध्ये फुल ब्राईटनेसमध्ये असं दिसतंय बघा, मी असं केलंय. आणि ह्याच्यामध्ये असं दिसतंय बघा, रेड येलो येलो नाही दिसत, पण झालेला आहे चिवडा. आणि आता मी करत आहे इकडे बघा, तर इकडे ठेवले आता. इकडे मिस्टरांना आमटी गरम करायला. पुरणपोळी दुपारी आम्ही बनवून खाल्ली. उद्या वट पौर्णिमा आहे, पण आमच्या सासूबाईंच्या हातचं आम्हाला आवडतं म्हणून तर आमटी आता जेवाय देणार. आणि मग मी इकडे बघा सारण तयार झाले आहे शेंगदाण्याच्या पोळ्याचं. तर आमच्याकडे ह्याला आहे ना गावाला कोंदीच्या भाकरी बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आणि पुण्याला जैसा देस वैसा भेस, <laughs> इधर बोलते हैं शेंगदाण्याची पोळी, तर मैं वैसा ही बोलती हूँ. चलो मैं ये बना के देती हूँ, दाखवते. मा माझे माझे सासू सासरे एकाच घरात राहतो बरं का आम्ही, पण माझ्या सासू सासऱ्यांना आवडत नाही व्लॉग वगैरे बनवायला आणि मला रील्स आणि हे बनवायला पण. मी कुणाच्या बापाचं ऐकत नाही, शपथ मी कुणाचंच नाही ऐकत. मला जे आवडत आहे मी ते करते. बापाचं नाही, मी सासू सासऱ्याचं पण नाही ऐकत. तर असं मी तुम्हाला दाखवलं नाही कधी की म्हणताल की तुझे सासू सासरे कुठं असतात, तर इथेच असतात, घरातच असतात, पण त्यांना आवडत नाही व्लॉगमध्ये वगैरे यायला, म्हणून मी तुम्हाला कधी दाखवलं नाही. तर तरी पण आता खा चालू आहे तयारी जायची. तर म्हणते माझ्या मुलीला छोटंसं लपून काढून आण, तरी शक्य झालं तर बरं का, नाहीतर नाही, त्यांना आवडत नाही. तर चला मी श मस्त मस्त अशा शेंगदाण्याच्या पोळ्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. झाल्या बघा एकदम अशा मस्त मस्त शेंगदाण्याच्या पोळ्या. कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आहे की नाही मी सुगरण? <laughs> आहे ना मी सुगरण? तर कमेंट करून सांगा. माझे मिस्टर हसताय. तर सुगरण म्हटले तर आहे नाही बघा बरं, कमेंट करून सांगा. अशा मस्त एवढ्या देते नाही का बांधून, हे चार पाच दिवस पण राहतात. तर इकडे असं ह्या मस्त मस्त अशा ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या बघा, इकडे एक भाजती आहे, तर झालेल्या आहेत. आणि ह्या मस्त चिवडा प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये बांधून देते, म्हणजे नरम नाही होणार. तर चलो मी आता हे पॅक करते आणि मुलींचा अभ्यास पण घ्यायचा आहे माझ्या. तर चला.
आता हे तरी पुढा परत नंतर घेऊन जाते. हा. आपण ना पुरी जाऊ जाऊन येऊन या. पुरीचे पैसे द्या, तिकट काढले तुमचे दोघांचे. दादा जगन्नाथपुरी.
बघा सासू सासऱ्यांना दाखवलं माझ्या, बघा कशी तयारी चालू आहे त्यांची. माझी सासूबाईची मैत्रीण आहे ती, की मग त्यांच्यासाठी काय काय घेऊन आली बॅग्स वगैरे. तर बघा इकडे चाललं आहे आता अभ्यास बघा. तर तुम्हाला माझ्या मुलीच्या हँडरायटिंग दाखवतो कसली भारी आहे. तर बघा चुकलं आहे आज थोडं, टीचरनी ओरडली ट्युशनमध्ये, तर रडत होते. आता मला टीचरनी ओरडली, आताच क्लासवरून आली आणि मग परत लगेच बसवलं, लगेच करते बघा, चुकलेलं लगेच सुधरवते. तर तुम्हाला दाखवते हँडरायटिंग किती सुंदर आहे बघा, आहे ना. आताशी फोर्थला आहे. तर बघा किती छान लिहिले, स्पेलिंग दिलेत. आता थोडे दिवस नाही का रिव्हिजन घेतात. हे बघा इकडे टेबल्स लिहिलेत, इकडे बघा हे गणिताचं.
कसली भारी हँडरायटिंग. कशी आहे माझ्या पिल्लूची हँडरायटिंग नक्की सांगा माझ्या पिल्लूला. तर तुमच्या कमेंट्स ती वाचती बरं का, इंग्लिशमध्ये असल्याला वाचती, मराठी तिला नाही येत एवढी. तर चला मी आता वातावरण कसलं भारी आहे, तर मग म्हटलं तुम तुम्हाला दाखवा. हे बघा असं मस्त पाऊस पडलाय आणि असं थंड थंड वातावरण. दिवसभर एवढं गरम होत होतं काय सांगू. तर बघा व्ह्यू कसा आहे, आहे ना खटाखट. तर चल चला, तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना राव प्लीज. तर चलतो है, मिलते हैं कल के ब्लॉग में. तो चलो बाय.